ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीआय डोळे बंद केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावला सेलनी तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे यांनी मला चार हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल म्हणून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथोरायझेशन कॉलेज कडे यांच्या दोन्ही मुळे जो समाज ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरण्यावरती पडला फक्त त्यांच्या चुत्या पानामुळे यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीईटी सेल कडतात सीईटी सेल म्हणजे कॉलेज कडतात यांचा काळाबाजार यांच्या काय चाललंय राज्यपालाही गॅश सांगते राज्यपालाचं काही कौतुक सांगते माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेज मी घ्यायचा आणि मला माझा संघटनेची विद्यार्थी आली संघटना कॉलेज मी

मी त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार करतेच ऍडमिशन करता लिहून द्यायला नाही फक्त तुम्ही लेटर एडव्हर्ड तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः तुला हाडामासाची चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग भरलेला असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चालली लोक आत्महत्या करतात हे तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि चार लाख रुपये द्यायला माझा बाग मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला सांगले की द्यायला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोलला मी तुला खिलाय कोणते शब्द तुझ्या नंतर मी जे असणाऱ्या माणसाला फोन करतात तुझा नंबर नोकरीचा लागलाय एक तासात तर तुझं ऍडमिशन होईल दिलं जाईल जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा मी तुम्ही चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल नाम मला म्हंटले ना मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळखात सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर मला म्हटले सेलनी सेल आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेल आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तिला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासानंतर मी आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी फुल झाले जिथे माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू हो आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास मी तिथं आले माझा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी पाचशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयरचे एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिव्हायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथे टाकले स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखीत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर तिथं ओळखीवरती ऍडमिशन नाही करायचं

चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना सर, नाही नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हॅसियत आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय नगरचं अलॉटमेंट ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनफुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय